बालभारतीच्या चौथीच्या पुस्तकामध्ये ईदगाह नावाचा धडा हा वादामध्ये सापडलेला आहे. ब्राह्मण महासंघानं हा धडा पुस्तकातून काढून टाकण्याची मागणी केली आहे.
चौथीच्या बालभारतीच्या पुस्तकातील धड्यावरून वाद. ईदगाह धड्यावर ब्राह्मण महासंघाचा आक्षेप. धडा वगळण्याची ब्राह्मण महासंघाची मागणी. बालभारतीच्या चौथीच्या पुस्तकातील ईदगाह या नावाच्या धड्यावरून आता वाद निर्माण झालाय. एका विशिष्ट धर्माचा धडा शालेय अभ्यासक्रमात कशाला, असा सवाल ब्राह्मण महासंघाच्या आनंद दवेंनी उपस्थित केलाय.
सूर्यनमस्कार केले तर माझा धर्मभ्रष्ट होतो, सरस्वतीची उपासना केली की माझ्या धर्माला ते मान्य नसतं, अजून काही केलं वंदे मातरम म्हटलं तरीसुद्धा आम्हाला ते धर्म परवानगी देत नाही, असं म्हणणाऱ्या लोकांच्या धर्माचा अभ्यास हिंदू मुलांनी का करावा हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्वरित हा धडा त्या पाठ्यपुस्तकातून वगळावा, नाहीतर ब्राह्मण महासंघ संपूर्ण Maharashtra भरात मोठं आणि तीव्र आंदोलन करेल.
बालभारतीत जसा ईदगाहचा धडा आहे तसा उर्दू माध्यमांच्या पुस्तकात रक्षाबंधन आणि दिवाळीवरही धडे असल्याचा दावा मुस्लिम बुद्धिवंतांनी केलाय.
चौथ्या वर्गातल्या उर्दू भाषेतील इतिहासाच्या पुस्तकामध्ये जो दुसरा धडा आहे तो वारकरी संताविषयी आहे. इयत्ता दुसरीचा जो उर्दू भाषेचं जे पुस्तक आहे त्याचा जो दुसरा धडा आहे तो रक्षाबंधनावर आहे. याला अशा प्रकारे जातीय किंवा धार्मिक अंगानं बघणं ते चुकीचं आहे. याला फक्त एक माहिती म्हणून बघायला हवं.
मात्र बालभारतीनं ब्राह्मण महासंघाचा आरोप फेटाळून लावलाय.
अद्यापपर्यंत याच्यावर कुठलाही आक्षेप नव्हता, पण हा जो आक्षेप आलेला आहे या संदर्भात खुलासा आम्ही असं करतो की इथे कुठल्या धर्माचा प्रसार करणं, प्रचार करणं हा उद्देश नाही, तर विद्यार्थ्यांना ज्ञान देणं हा एकमेव उद्देश आहे.
गेल्या 7 वर्षांपासून ईदगाह हा धडा अभ्यासक्रमात आहे. मग एवढ्या वर्षात आत्ताच का आक्षेप घेण्यात आला, असा सवाल त्यामुळे उपस्थित केला जातोय.